नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या एक भव्य दिव्य असं पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं एक मानाचं मैदान संपन्न होणार आहे. मौजे शितोळेनगर निमसोड या फाटीवर हे मैदान उद्या आपल्याला संपन्न होताना पाहायला मिळणार आहे. आणि या मैदानामध्ये हे मैदान मानाचं असल्यामुळे सर्व नंदी या मैदानात टॉपचे उपस्थित राहणार आहेत. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही टॉपच्या नंदीचे संभावित पैरे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, पहिला आपण पैरा सांगणार आहे जो नंदी आता चालू सीझनला गुलालाचा बादशाह म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा रैना, किरण आप्पा यांचा रैना आपल्याला कोणासोबत पळताना पाहायला मिळेल. तर मित्रांनो, विनायक शेठ देशमुख लेंगरे यांची नवीन खरेदी देवा आदत देवा सोबत आपल्याला रैना पळताना पाहायला मिळू शकतो मित्रांनो, कारण या जोडीला चांगलं स्पीड लागेल आणि नक्कीच गाडी गुलालात राहील. त्याचबरोबर मित्रांनो, शाकीरभाई यांचा राजा कोणासोबत पळताना पाहायला मिळेल या मैदानात? तर मित्रांनो, शाकीरभाई यांचा राजा आपल्याला स्वराज आठशे पंचावन्न यांच्यासोबत आपल्याला राजा आपल्याला पळताना पाहायला मिळेल. तर बघूया या गाडीला कसं स्पीड लागतं ही जर गाडी पळाली तर. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्याला शिरसवडीकरांची रायफल कोणासोबत पळताना पाहायला मिळू शकते? तर शिरसवडीकरांची रायफल मित्रांनो आपल्याला वाटेगावच्या बादलसोबत आपल्याला शिरसवडीकरांची रायफल पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तर बघूया ही जोडी एकत्र येते का नाही. त्याचबरोबर मित्रांनो, शेवाळाबांचा पाखऱ्या शेवाळ्याबांचा पाखऱ्या नक्की कोणासोबत पळताना पाहायला मिळू शकतो? तर शेवाळ्याबांचा पाखऱ्या आपल्याला उर्मिलाताई यांच्या मानी उर्मिलाताई यांच्या पाक अर्जुनसोबत आपल्याला पाखऱ्या पाळताना पाहायला मिळू शकतो. जर अर्जुन आणि पाखऱ्या जर नाही जोडी पळाली तर आपल्याला घरचा साज यामध्ये पळताना पाहायला मिळू शकतो, तो म्हणजे अर्जुन आणि कंदूरचा राजा. कंदूरचा राजा आणि अर्जुन नाही पळाला तर आपल्याला लखन आणि कंदूरचा राजा ही जोडी एकत्र येताना पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्याला उद्या कॉकटेल जर पळाला, कालच कॉकटेलनं गुलाल मिळवलेला आहे आणि जर कॉकटेल उद्या पळाला तर आपल्याला कॉकटेल आणि मथुर एक हजार एक ही जोडी आपल्याला या शितोळेनगर मैदानामध्ये पाहायला मिळू शकते.
त्याचबरोबर चिक्या चिक्या देखील काल एक नंबरचा मानकरी ठरलेला. चिक्या आणि वेगा शेवट सर्जा. जर ही गाडी जर उद्या एकत्र आली तर उद्या देखील गुलाल शंभर टक्के आपल्याला पाहायला मिळेल. चिक्या आणि वेगा शेवट सर्जा ही जोडी देखील उद्या आपल्याला पळताना पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तर बघूया ही जोडी उद्या पळते का. त्याचबरोबर गर्णिकेकरांचा राजा गर्णिकेकरांचा राजा आपल्याला उद्या सावकारसोबत पळताना पाहायला मिळू शकतो. याही जो जोडीला अतिशय सुंदर असं स्पीड लागतं. तर बघूया ही जोडी जर पळाली तर कसं स्पीड लागतंय या मैदानामध्ये. त्याचबरोबर विठ्ठल नानाचा तेजा विठ्ठल नानाचा तेजा आता बरा झालेला आहे मित्रांनो इंजुरीतून आणि उद्या आपल्याला घरचीच गाडी पळताना पाहायला मिळणार आहे, ती म्हणजे तेजा आणि दिवाण्याची गाडी. तर बघूया तेजा आणि दिवाण्या घरचा साज उद्या कशी कामगिरी करतो यावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला भुंगा भुंगा कोणासोबत पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो मागील मैदानामध्ये कडनं पळून सेमी पास केला होता, पण गाडी लॉबी झाली होती. त्यामुळे उद्या देखील हीच जोड आपल्याला पळताना पाहायला मिळू शकतो. तो म्हणजे घोटकरांचं रॉकेट, घोटकरांचा छोटा सर्जा आणि भुंगा ही जोडी आपल्याला उद्या शितोळेनगर मैदानामध्ये पळताना पाहायला मिळू शकते. आता राहिला प्रश्न आपला लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर. बकासूरचा पायरा मित्रांनो सर्वांना माहीतच झालेला असेल, पण बकासूरचा पायरा अजून कन्फर्म नाही. पण सर्वत्र चर्चा अशी चालू आहे की उद्या बकासूर आणि चिमण्या ही जोडी एकत्र येणार आहे. तर मित्रांनो नक्कीच उद्या ही जोडी जर एक एकत्र आली तर एक नंबर शंभर टक्के फिक्सच आहे. त्यामुळं उद्याच्या मैदानासाठी बकासूरला आणि चिमण्याला मनापासून शुभेच्छा देऊया. तसेच सर्व नंदींना उद्याच्या मैदानासाठी मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.